मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यात 6,92,990 तर कागल तालुक्यात 59,210 अर्ज प्राप्त झालेत. त्यापैकी जिल्ह्यातील 2,12,487 तर तालुक्यातील 36,815 अर्ज प्राप्त झालेत. लाभार्थ्यांची ही यादी मंजुरीसाठी पाठवण्यात आली आहे. या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी तातडीनं कामं करावीत अशा सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी तालुक्यातील अधिकाऱ्यांना दिल्या. कागल तहसील कार्यालयातील आढावा बैठकीत ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यासह राज्यातून चांगला प्रतिसाद मिळतोय. या योजनेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यातून 6,92,990 अर्ज दाखल करण्यात आलेत. त्यापैकी 2,12,487 अर्ज पात्र तर केवळ 36 अर्ज अपात्र ठरलेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कागल तालुक्यातून 59,210 अर्ज दाखल करण्यात आलेत. त्यापैकी 36,815 अर्ज पात्र ठरलेत. तालुक्यात 62.17% काम झालंय. या योजनेतील पात्र अर्ज मंजुरीसाठी पाठवण्यात आलेत. रक्षाबंधनाच्या अगोदर या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा निर्णय शासनानं घेतल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. एकूण लोकसंख्येच्या 35% जनतेला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवरील सर्व शासकीय यंत्रणा या योजनेसाठी काम करतायत. जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी अधिकाऱ्यांनीही तातडीनं कामाला लागावं अशा सूचनाही मंत्री मुश्रीफ यांनी आढावा बैठकीतील अधिकाऱ्यांना दिल्या. बैठकीला अशासकीय सदस्य नामदेवराव मेंढके, तहसीलदार अमरदीप वाकडे, आजरा तहसीलदार समीर माने, गडहिंग्लज तहसीलदार ऋषिकेश शेळके, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, एकात्मिक बालविकास अधिकारी अमोल पाटील, नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, अर्चना कुलकर्णी, कागल मुख्याधिकारी अजय पाटणकर, गडहिंग्लज मुख्याधिकारी संजय गायकवाड उपस्थित होते.